नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, आ गए क्या, छा गए क्या, स्वागत नहीं करोगे हमारा? यस, महाराष्ट्रातील माझ्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या आवाज आवाज आवाज. चला, जेवढे लोक हजर आहेत त्या सर्वांना मी सचिन वारुडकरचा गुड मॉर्निंग जे सकाळी लेक्चर बघत असतील, गुड आफ्टरनून जे संध्याकाळी लेक्चर बघत असतील दुपारी, है ना, आणि गुड इव्हिनिंग जे चुकून लाईव्ह असतील त्या सर्वांचं स्वागत आहे. एक सेकंद, एक सेकंद, चलो आ गए सब. चला, सर्वांना लेक्चरचं हे दिसतंय का, क्वेश्चन्स दिसत आहेत का? बघा, सिरीज हा टॉपिकमध्ये आज आपण बघतोय आयोगाचे आलेले आधीचे काही क्वेश्चन्स. दिसणारा प्रश्न, ऑप्शनमध्ये उत्तर, नेमकं कोण कोणतं उत्तर असेल सांगा सांगा सांगा, नेमकं कोणतं उत्तर असेल किंवा तुम्हाला काय वाटतं? वही, पेन, पाटी, पुस्तक, पेन्सिल घेऊन तुम्ही सर्व हजर असाल यात तीळ मात्र शंका नाही. पाच सहा सात आठ नऊ, बघा हा पाच आहे, सहा आहे, सात आहे, आठ आहे, नऊ आहे, दहा, ह्याच्यात काही टेन्शन नाही. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, सिंपल कार्यक्रम. आलं उत्तर? वा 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 वा, हे तर काही सोपी होतं, काहीच कठीण नव्हतं, काही सोपीपेक्षा, है ना. चला मग पुढचा प्रश्न. हा प्रश्न सॉल्व करायला तुम्हाला देतो मी वेळ किमान दोन मिनिटाचा. करा बरं सॉल्व. आवाज येतोय का फॅनचा सांगा बरं. अवघ्या गुणांच्या नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. अहिरजी नमस्ते, good evening, good evening, good evening. कुठं गेली आपली गँग, है ना?
चलो चलो जल्दी सांगा, उत्तर सांगा. पहिल्या आणि दुसऱ्या पदामध्ये जो संबंध आहे तो संबंध तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये आहे, तो तुम्हाला सांगायचा आहे. बरोबर येते का उत्तर? बघा इथं जर तुम्ही सुरुवात केली समोरून तर तुम्हाला उत्तर सापडत नाही. कसं बघा, याला दहा धरलं तर दहाचा हा बारा झाला असं होते है ना. मग हा एकोणावीसचा वीस तीस झाला, पण मग हा तीन आणि दहा राहतो आणि इकडे चौदा आणि एकवीस राहतात, त्याच्यामुळे याला दहा धरायचं की काय धरायचं तर तो प्रॉब्लेम होतो. त्यापेक्षा या ठिकाणी काही ट्रिक्स असतात. जसं हा शेवटी एकोणावीस पकडला तर याचे किती झाले तीस, कितीनं वाढला रे अकरा, बरोबर. मग आता इकडे बावन्न, बावन्न मध्ये अकरा जर ऍड केले तर किती होतात त्रेसष्ट. कोणत्या ऑप्शन मध्ये त्रेसष्ट आहे? सर डायरेक्ट तुम्हाला उत्तर माहित आहे म्हणून तुम्ही असं करून राहिले, असं नाहीच आहे मंडळी, असं नाही, असं नसते. बुद्धिमत्ता आहे तुमची बुद्धी, मत्ता म्हणजे काय नेमका प्लॅन बनवते है ना. सो बुद्धिमत्ता याच्यात तुम्ही एक गेला दहा शोधला, तीस आहे का एकतीस आहे का हा परत दहा आहे, आणि मग याच्याशी याचा बारा झाला, चौदा झाला, एकवीस झाला, एकूण एक तेच आहे. परंतु आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना वेळ जो पुरत नाही तो असेच कारण असतात. तो ह्या अँगलने तुम्ही विचारच करत नाही कधी. बुद्धिमत्तेचा पेपर सॉल्व्ह करताना, प्रश्न सॉल्व्ह करताना विद्यार्थ्याचा त्या अँगलने विचार करणं खूप गरजेचं आहे, बरोबर. एकदा तुमचा त्या अँगलने विचार करायची सवय झाली तर तुम्हाला हे प्रश्न सॉल्व्ह होतात फास्टमध्ये. याला अँसर टू क्वेश्चन ही पण मेथड तुम्ही म्हणू शकता, पण ह्या चतुराईनं तुम्ही जावं. एवढ्या कन्फर्मेशनसाठी पोहोचण्यासाठी, संदीप भाऊ स्वागत आहे, नमस्कार. एवढ्या चतुराईनं पोहोचण्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनत लागेल, प्रचंड फास्ट. आता बघा बरं, आता मी याला सुद्धा तुम्हाला एक ते दीड मिनिटाचा कालावधी देतो आणि मग सोप्या भाषेत तुम्ही सॉल्व्ह करायचं. यस यस करा, प्रत्येक प्रश्न लिहा, प्रत्येक प्रश्न लिहा, है ना. अंकिता कोटरवारजी, बापरे अंकिताजी किती दिवसांनी, नमस्ते, हाय, कसे आहात?
मजेत मजेत, वा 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 वा. आलं उत्तर? एक मिनिट खूप झालं यार. बघा सर एका मिनिटात कस काय, अरे सवयच लावा ना. बघा काय नॉलेज साठी अमुक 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 अमुक, तर ग्लाइड साठी काय आहे, बरोबर आहे. मग तुम्ही काय करणार रे, सर के साठी दोन घेतला, एन साठी तीन घेतला, ओ साठी पाच घेतला, डब्ल्यू साठी सहा घेतला, एल साठी नऊ घेतला, वगैरे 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 वगैरे, बरोबर. असं नसते. जय हिंद जय हिंद. एस डी स्कॉट, संतोष भाऊ दलाल, राहुलजी, असे हजर राहत जा आणि पटपट पटपट बोलत जा. लग्न झालं त्यामुळे दिले गॅप पडला. ओके ओके, हरकत नाही हरकत नाही अंकिताजी, खूप छान वाटलं, खूप खूप अभिनंदन तुम्हाला. सो मंडळी बघा ग्लाइड, मला एक सांगा रे, त्या जी एल I D E या शब्दात कोणता तरी शब्द डबल आहे का? ग्लाइडमध्ये कोणता तरी शब्द डबल आहे का? मी एका वेगळ्या अँगलने तुम्हाला क्वेश्चन पाहायला शिकवतो. नाहीच आहे. त्याच्यामुळे दोन वेळा सात असणारा आपला उत्तर येईल का? नाही. हे या प्रकारे तर शोधायचंच नाहीये. मग आता मला सांग, दोन वेळा एक आपल्या उत्तरात येईल का? नाही. म्हणजे एवढं ग्लाइडकडे बघितलं तरी दोन ऑप्शन कॅन्सल करण्याची ताकद दादा वारुळकर दे रहा आपको, है ना. मला सांगा किती भारी ट्रिक आहे. मी काय म्हणतो की इकडे न जाऊ नका ना तुम्ही, तिकडे न जाताही मी तुम्हाला पोहोचून देऊ शकतो उत्तरापर्यंत. फक्त ह्या प्रकारचा तुम्हाला विचार करण्याची ताकद आली पाहिजे की झालं, बरोबर. सो आता मला सांगा, तीन नंबर नाही, हे पण नाही, मग आता काय जी, आता बघा इकडे एकोणावीस आहे, तिथेही एकोणावीस आहे, इकडे झिरो सात आहे, तिकडे झिरो सात आहे, मग हा पाच, बरोबर. आता याच्यात पाच कोणासाठी आहे? ओ साठी आहे. आणि ग्लाइडमध्ये ओ आहे का? नाही. मग ह्या आय साठी पाच येईल का? हा वाला नाही येणार, बरोबर, कारण तो ओ साठी होता. आलं का उत्तर? कशी वाटली मेथड? मेथड कशी वाटली सांगा. सही है. उसूलों पे आ जाए तो चकराना जरूरी है, जो जिंदा है जनाब वो जिंदा नजर आना जरूरी है. जेवढे लोक हजर आहे फक्त लाईक करून द्या. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून टाका चॅनलला. आणि किमान फी आपली कोणती आहे माहिती आहे? किमान एका एका मित्राला किमान दोन दोन पाच पाच व्हॉट्सअप ग्रुपला लेक्चरची लिंक टाकून द्या, है ना. चला जाऊ पुढे. गटात न जुळणारा, गटात न जुळणारा अक्षय गट कोणता? चला याच्यासाठी फक्त तीस सेकंद बघू, पहिले पाच लोक कोण उत्तर सांगतायत.
पटापट पटापट. कोण पहिले पाच आहेत जे उत्तर सांगताय? अवघ्या गुणांच्या नाथा बाप्पा मोरया रे. Option number two. Okay. बघा इथं हॉरिबल चार आणि चार आठ, क्रुसिबल चार आणि चार आठ, पॉसिबल चार आणि चार आठ आणि डिसेबल सात. म्हणून आन्सर काय? डिसेबल. कोटुरवारजी चुकलं तुमचं. प्रत्येकाने उत्तर द्यायचा प्रयत्न करा, है ना मंडळी. रोज सकाळी नऊ वाजता जी के, दहा वाजता मॅथमॅटिक्स, इव्हिनिंगला परत रोज रात्री नऊ वाजता मी मॅथमॅटिक्स चालू करतोय, म्हणजे रिझनिंग, है ना. तर नक्कीच या सर्वाला तुम्ही हे करा. दिवसभर आपल्या ॲपवर पण लेक्चर राहतात. मार्चचं ऑक्टोबर झालं तसं जूनचं काय होईल सांगा पटकनी, विचार करा, मी मग सोप्या भाषेत सांगतो. संतोष भाऊ व्हेरी गुड. मार्च जसं ऑक्टोबर झालं तसं जूनचं काय होईल? मी ते आपलं व्हॉट्सअपची लिंक शोधतोय, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायची. अमोल भाऊ आले का लेक्चरला? आलं उत्तर? बघा मी ना आपली जी ॲप आहे एस डब्ल्यू लाईव्ह, त्या ॲपला ज्या ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे. पृथ्वीराजजी स्वागत आहे, करण जाधव स्वागत आहे. बघा मी जी एक लिंक हे केली ना ती आहे आपल्या ॲपबद्दलची. चला मंडळी याच्यात बघा एकदम सिंपल आहे कार्यक्रम की मार्च महिना हा एकतीसचा आहे, ऑक्टोबर सुद्धा एकतीसचा आहे, म्हणून जोडी लागली. मग जून कितीचा असतो रे?
जून तीसचा, इथं ऑगस्ट एकतीस, जानेवारी एकतीस, मे सुद्धा एकतीस, नोव्हेंबर तीस. आता तुम्ही सांगा उत्तर काय आहे? युवराज भाऊ, संतोषजी, अनिकेतजी, चुकलं की नाही? <laughs> शुभ संध्याकाळ. पवन भाऊ पवार, काय म्हणतो पवन? भरपूर महिन्यांनी आलं का उत्तर? तुम्ही मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असं जर घेतलं असेल तर मग बरोबर आहे तुमचं. जून नंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, है ना? तसं नाही आहे ते. हा महिना एकतीसचा आहे, एकतीसचा आहे, तर मग हा तीसचा आहे, कारण बाकीचे एकतीसचे होते ना. चूक आली लक्षात? चला, हा प्रश्न इथं म्युटिनी या शब्दाचा संकेत शोधायचा आहे. तुम्हाला देतो मी दीड मिनिट. स्वागत स्वागत स्वागत. दिसतंय ना सगळ्यांना? उफ. पहा झाले पुरे एक वर्ष. संप्या बापा, अभिजित भाऊ काय झालं? अचानकच संप्या टाकलं तुम्ही. ओ अभिजित दादा, एकदाच हर्ष. चला सांगा, पावसाचा जोर आहे वाटते आता पुढचे काही दिवस महाराष्ट्रात. आलं का उत्तर? दो मिनिट बहुत है. सांगा सांगा सांगा. चॅलेंज.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर खूप लोक म्हणताय. मंडळी हे प्रश्न सॉल्व्ह करायला लय मजा येते. युवराज वानखडे, शुभमजी, पूजाजी, अभिजितजी, very good, very well played, very well try. मंडळी याच्यात बघा काय असते, ए साठी गोल आहे, बी साठी त्रिकोण आहे, सी साठी आहे, डी साठी आहे, ई साठी एफ. मग असं वाटते की आता पूर्ण सिरीज आहे का, F G H I J K L. मग परत याच्यासाठी काय येईल, वर्तुळ, मग त्रिकोण, मग चौकोन, मग हा असा चौकोन, आयात आणि मग अशी रेष. मग हे झालं एल साठी. मग M N O P Q. मग मला सांगा रे तुम्ही आता, अं, प्रश्नच नाही समजला सर. गायत्रीजी हरकत नाही, मी सांगतो. शुभम एक लॉक किया जाय, ओके जी ओके. मग आता मला सांगा की ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या प्रकारे, एक मिनिट मी हा फॅन बंद करतो कारण आवाज खूप येतोय. सो ह्या प्रकारे जाऊन तुम्हाला म्युटिनीसाठी काय असेल ते शोधायचं होतं, बरोबर आहे. मग मी हे असं लिहिण्यात वेळ जाईल त्यापेक्षा एक सोपी ट्रिक देऊ का अजून? तसं न लिहिता एफ नंतर बघा इथं F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. झालं का? म्हणजे A S G M Y या सगळ्यांसाठी मिळून काय आहे, हा वर्तुळ आहे. B H T N Z साठी त्रिकोण आहे, सी I U O साठी चौकोन आहे, वगैरे वगैरे वगैरे. मग आता त्याला म्युटिनी तू काही विचार आम्ही सॉल्व्ह करतो, बरोबर. याही पेक्षा मग आता हे एवढं करून mutiny M U T I N आणि वाय, सॉरी वाय, त्याच्या याच्यातला यम शोधा आता कुठं आहे तर आय जे, हा यम, यम साठी ओ, यू कुठे आहे आता, हा यू, यू साठी चौकोन. याच्यापेक्षा सोपी ट्रिक हा, पुढे जाऊ नका. टी साठी त्रिकोण. आता गोल चौकोन त्रिकोण, गोल चौकोन त्रिकोण, गोल चौकोन त्रिकोण, गोल चौकोन आणि हा आयात, हे उत्तर असेल का? गोल त्रिकोण अमुक अमुक उत्तर असेल का? दोन ऑप्शन इथंच कॅन्सल झाले आपले, जमलं? जाऊ पुढे. मग आता बघा या आय साठी काय असेल, आय कुठे आहे इथं, हा I, I साठी चौकोन आहे, आय साठी हा आयात असेल का? नाही, हा चौकोन. आलं उत्तर, काही शोधायची गरज होती नाही. पण याच्यापेक्षाही काहीतरी भारी माझ्याकडे उत्तर आहे, सांगू का? किती लोकांना पाहिजे?
चला मग एवढंही सर्कस न करता एवढं पूर्ण हे भरवण्यापेक्षा कोणाकोणाचं काम आहे M U T I N Y. बघा एफ जी कशाला लिहिता, जीचं कामच नाही ना. जी एच आय, आयचं काम आहे I, J K L M N, बरोबर आहे. आय झाला N N M N O P Q R S T U V W X Y. म्हणजे आपल्या ॲन्सरमध्ये M U T I N Y म्हणजे वर्तुळ चौ त्रिकोण आणि हा आहे, म्हणजे हे आपल्या ॲन्सरमध्ये असेल का? नाही. हे दोघं आपल्या ॲन्सरमध्ये असतील का? नाही. सो उत्तर आलं का? जमलं? Any problem? Yes Shubham, काही तू टेन्शन नको घेऊ, डबल सिम्बॉल असो की चौबल सिम्बॉल असो. ही आता ही मेथड कशी वाटली? एक उदाहरण किमान पाच प्रकारे मी सॉल्व्ह करून देऊ शकतो. हा अभिमान नाही, गर्व आहे, है ना? कारण गर्वच नाही, अभिमान आहे आम्हाला. वेगळ्या प्रकारे शिकवणाऱ्या शिक्षकांमध्ये मी येतो आणि त्याच प्रकारात विद्यार्थ्यांना जर तुम्हाला सॉल्व्ह करता आलं मंडळी, अशा प्रॅक्टिस झाल्या ना यार, मजाल नाही कोणाची तुमच्यापासून तुमच्या मनासारखी नोकरी ओढून घेण्याची. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. हा प्रश्न जरा किचकट आहे प्रतिमेचा, तरीही तुम्हाला सॉल्व्ह करायला मी चान्स देतो, तुम्हाला दोन मिनिटं देतो. क्लिअर दिसते का मला सांगा पहिला. जमलं? प्रॉपर प्रत्येक ऑप्शनमध्ये दोन सिम्बॉल आहे, एक नंबर ऑप्शनमध्ये सिंगल सिम्बॉल. शुभम तसं लॉजिक नाही ना लागत पण ते बरोबर आहे, त्यापेक्षा जे आपण लावलं ते प्रॉपर लॉजिक आहे ना, त्या लॉजिकमध्ये मन नाही भरत ना.